इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना जे काही विविध योजनांचा लाभ दिला जातो मंडळाच्या माध्यमातून. आता या संदर्भात बांधकाम कामगार योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण बदल या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी समिती गठीत करा, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत. राज्यातील इमारत व इतर बांधकाम कामगारांच्या रोजगार सेवा शर्तीचे नियमन करणे, त्यांची सुरक्षा, आरोग्य व कल्याणासाठी राज्य शासन सातत्याने उपाययोजना राबवित आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त कामगारांची नोंदणी व्हावी व त्यांना योजनेचे सर्व लाभ मिळावेत ही बाब विचारात घेऊन तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात यावी असे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. तर आता सरकारच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे की 90 दिवसाचं जे काही प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र मिळण्यासाठी भरपूर जणांना प्रॉब्लेम येत आहे आणि त्यामुळे या ठिकाणी नोंदणी करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. तर त्या अनुषंगानेच आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत बांधकाम कामगारांच्या नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन, त्यांचं नूतनीकरण म्हणजे रिन्युअल, लाभाचे अर्ज करताना म्हणजे क्लेम करताना येणाऱ्या अडचणी संदर्भात मंत्रालयात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार आशिष देशमुख, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव श्री कुंभार, उपसचिव दीपक पोकळे, महसूल उपसचिव धारूरकर आदी उपस्थित होते. तर यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक घेण्यात आली मंत्रालयामध्ये आणि त्यामध्ये जे काही रिन्युअल असेल, त्यानंतर नवीन नोंदणी असेल, त्यानंतर लाभाचे अर्ज म्हणजे क्लेम असेल, या संदर्भात चर्चा झाली आणि यावर जे काही उपाय म्हणून त्यांनी आता जी काही समिती गठीत करण्याचं इथे ठरवलेलं आहे. अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहे. राज्यातील इमारत व इतर बांधकाम कामगारांना न्याय देता यावा तसेच शासनाच्या सर्व योजनांमध्ये त्यांचा समावेश करून घेता यावा यासाठी जास्तीत जास्त कामगारांची नोंदणी होणं आवश्यक आहे. याकरता संजय गांधी निराधार योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ज्या काही महत्त्वपूर्ण राज्यातील दोन योजना आहे, या योजना ज्या आहे ते चांगल्या राबवण्याकरता या ठिकाणी जी काही समिती गठीत करण्यात आली होती त्याच पार्श्वभूमीवरती आता इमारत व बांधकाम कामगारांसाठी नोंदणी करण्यासाठी सुद्धा एक समिती गठीत करावी आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी ज्याप्रमाणे तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आली होती संजय गांधी आणि लाडकी बहीणसाठी, त्याच पार्श्वभूमीवरती प्रत्येक तालुका स्तरावर ग्राम पातळीवर स्थानिक लोकप्रतिनिधी, ग्रामसेवक, सरपंच आणि इतर महत्त्वाच्या व्यक्तींचा समावेश करून समिती स्थापन करण्यात यावी आणि त्यावर सविस्तर अभ्यास करून तसा अहवाल सादर करण्यात यावा. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन, नूतनीकरण, रिन्युअल आणि लाभाचे वाटप करण्यासाठीची प्रक्रिया ही आधार OTPशी लिंक करण्यात यावी. म्हणजे आता काय होतं, जे तुम्ही मोबाईल नंबर दिला होता त्यावरती होत होतं, परंतु आता हे आधार लिंकशी करण्यात यावी म्हणजे असा बदल जे आहे ते तुम्हाला येत्या काळामध्ये पोर्टलवरती पाहायला मिळणार आहे. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट होती. आता लवकरच हे जी काही यानुसार जी काही समिती स्थापन होईल, या समितीचे जे काही अध्यक्ष वगैरे असतील, जसे लाडकी बहीणमध्ये कलेक्टरला अध्यक्ष करण्यात आलं होतं जिल्ह्याच्या लेवलवरती, तर तालुक्याच्या लेवलवरती तहसीलदार असेल किंवा SDO आणि नोंदणी कशी करावी, रिन्युअल कसं करावं, त्यानंतर पेमेंट कसं करावं या संदर्भात लवकरच आपण आपल्या चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.